नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की आता बऱ्याच जणांना माहिती आहे श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिना कधीपासून चालू होणार आहे, 2024 म्हणजे यावर्षी किती श्रावण सोमवार आलेत, 4 आहेत का 3 का 5, कोणत्या सोमवारी कोणती शिवमूठ आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग श्रावण महिना सगळ्यात अगोदर कधी चालू होणार आहे, तर 4 ऑगस्टला अमावस्या आहे, रविवार आहे. रविवार झाल्या दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्ट आहे. मग त्या दिवशी पहिला सोमवार आहे. आणि मग यावर्षी 5 सोमवार आले आहेत. पहिला सोमवार आहे 5 ऑगस्टला आणि मग शेवटचा जो सोमवार आहे तो 2 सप्टेंबरला आहे. तर मग पहिल्या सोमवारची काय शिवमूठ आहे, तर पहिल्या सोमवारी आहे तांदूळ. तुमच्याकडे जवळपास मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात जायचं आहे शंकराच्या, किंवा जर ज्यांना जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही घरीच शंकराची पूजा करून शंकराला बेल व्हायचा आहे आणि दुधाने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. घरीच तुमच्याकडे पिंड वगैरे असेल तर, मंदिर नसेल तर मग घरीच तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. आणि मग त्यानंतर तुमच्याकडे तांदूळ तर सगळ्यांकडेच असणार. तर मग पहिल्या सोमवारची शिवमूठ आहे तांदूळ. तर मग सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर मग पिंडीवरून तुम्हाला तांदूळ व्हायचा आहे. आणि मग ज्यावेळेस तुम्ही शंकराची पूजा करत असाल किंवा अभिषेक करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला मग ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मग पूजा पूर्ण होईपर्यंत जप करायचा आहे. म्हणजे पूजा करताना म्हणा किंवा अभिषेक करताना असं जप करायचं आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि मग दुसरी जी शिवमूठ आहे, दुसरा सोमवार आहे 12 ऑगस्टला. तर मग त्या दिवशीची शिवमूठ आहे तीळ. आणि मग त्या दिवशी पण तुम्हाला अशीच शंकराची पूजा करायची आहे. आणि मग त्या दिवशी तुम्हाला शंकराच्या पिंडीवरून तीळ व्हायचं आहे. पांढरे तीळ असतात जे की तुम्हाला जवळपास किराणा दुकानात वगैरे मिळतात. तसं सगळ्यांनाच माहिती आहे, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. आणि मग तिसरा सोमवार आहे 19 ऑगस्टला, म्हणजेच की त्या दिवशी नारळी पौर्णिमा आहे, म्हणजे रक्षाबंधन पण त्याच दिवशीच आहे. तर मग त्या दिवशीची शिवमूठ आहे मूग आहे शिवमूठ. तर मग तुम्ही त्या दिवशी शंकराच्या पिंडीवरून जे हिरव्या रंगाचे मूग असतात ते मूग तुम्हाला व्हायचे आहे. तर बऱ्याच जणांना वाटेल की आमच्याकडे मूग नसतील तर मग आम्ही मुगाची डाळ वगैरे वाहिली तर चालते का? तर मग तुमच्याकडे अख्खे मूग असतील तर तुम्ही मूगच वाहू शकता शंकराच्या पिंडीवरून.
आणि मग जो चौथा सोमवार आहे तो सोमवार 26 ऑगस्टला आहे. म्हणजे त्या दिवशी पण श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. त्या दिवशी म्हणजे चौथा श्रावण सोमवार पण आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी हे दोन सण एकत्र येतात. सण म्हणजे की चांगला सोमवार हा चांगला दिवस, म्हणजे सगळे तसं चांगले दिवस मानले जातात, पण श्रावणातील सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आली त्यामुळं हा अजूनच चांगला दिवस. म्हणजे मग त्या दिवशीची शिवमूठ आहे जव. आता जव बऱ्याच जणांना माहिती नसेल तर तुम्ही अगोदरच म्हणजे आदल्या दिवशीच किराणा दुकानातून घेऊन आलात तर मग तुम्हाला समजेनच जव कसं असतं ते. तर मग हे झाले 4 सोमवार. तर मग पाचवा सोमवार
2 सप्टेंबरला आहे. त्या दिवशी पण श्रावणी बैलपोळा काही ठिकाणी बैलपोळा साजरा केला जातो. शेवटच्या अमावस्येला म्हणजे श्रावण महिन्यातल्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. तर त्या दिवशीची शिवमूठ आहे तांदूळ. म्हणजे की पहिल्या सोमवारी जी शिवमूठ आली होती ती पण शेवटच्या म्हणजे पाचव्या सोमवारी पण तांदूळ शिवमूठ आली आहे. आता ज्यांनी बऱ्याच जणांचे सोमवारचे उपवास वगैरे नसतील तर त्यांनी मग हे 5 सोमवार केला तरी मग वर्षभर उपवास केल्याचं फळ मिळतं, म्हणजे वर्षभर प्रत्येक सोमवार केल्याचं फळ मिळतं. आणि मग त्यामुळं मग तुम्ही हे सलग 5 सोमवार आले आहेत, जर त्या बऱ्याच जणांना जर वर्षभर सोमवार करायचे असतील तर त्यांनी मग श्रावण महिन्यातले सोमवार करून पण परत वर्षभर सोमवार करू शकतात. तर मग हे 5 सोमवार प्रत्येक वर्षी येत नाहीत, ह्या वर्षी आल्यात तर ज्यांना सोमवार धरण्याची आवश्यक म्हणजे इच्छा आहे तर त्यांनी मग सोमवार 5 सोमवार आल्यामुळं तुम्ही सोमवारचा उपवास करू शकता. आणि मग त्याचप्रमाणे तुम्हाला मग प्रत्येक सोमवारी जे की शिवलीला अमृत पोथी आहे ते तुम्हाला आता बऱ्याच जणांना दररोज वाचन करणं शक्य होत नाही, दररोज पारायण वगैरे करणं शिवलीला अमृतचे. काही जणांना पूर्ण श्रावण महिन्यात वाचन करायचं असतं तर मग ते शक्य होत नाही. तर
मग त्यांनी दररोज वाचन करायला शक्य होत नाही, त्यामुळं फक्त प्रत्येक सोमवारी तुम्ही शिवलीला अमृत या पोथीचा 11वा अध्याय वाचन केलात तरी चालेल. म्हणजे 5 सोमवार आहेत त्यामुळे 5 सोमवारचं तुम्ही वाचन केलात तरी सेवा तुमची फलदायी ठरते. तर मग ह्या सगळ्या ज्या सेवा आहेत, ही सगळी जी माहिती आहे तर तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मग चॅनलवर जर नवीन असाल तर अजून व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपला. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.